नमस्कार मित्रांनो, तर आजचा जो टॉपिक आहे ते तुम्ही थंबनेलला बघितलं जसं की काय, आणि मी दीड वर्ष आधी हा टॉपिक Clear सुद्धा केलेला होता. अं, माझे सो कॉल्ड जे फॅमिली मेंबर्स होते त्या लोकांनी हा अं, जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो स्प्रेड केलेला होता सोशल मीडियावरती आणि मी त्या अगेन्स्ट केस सुद्धा केलेली आहे आणि त्याची कोर्टामध्ये चालू सुद्धा आहे. अं, तर मला आज म्हणजे मी व्हिडिओ नव्हती काढणार कारण मी ऑलरेडी Clear केलेलं होतं सगळ्यांना. मला असं वाटत नव्हतं की मी परत व्हिडिओ काढू, पण आता ना खूप जास्त व्हायरल होते ह्या गोष्टी आणि मी सगळ्याच पेजेसवरती सुद्धा बघते. अं, खूप पेजेस मला खूप लोकांनी फॉरवर्ड सुद्धा केल्यात आणि काही लोक बोलले की तू नाहीयेस हे आम्हाला कळतंय, किंवा काही बोलले की तू पहिले सांगितलेलं आहेस आम्हाला, तर आम्हाला माहिती आहे तू नाहीयेस. तर काही लोक घाण कमेंट्स करतायत, मला स्वतःहून डीएम येत आहेत घाण घाण, आणि मला नाही आवडत आहे की कोण माझ्या मला त्या नजरेने बघावं किंवा काय. तरी पण मी काय विचार केला माहितीये की मी नाहीये तर मला काही फरक पडत नाही, तर मी दहा वेळा एक्सप्लेन नाही करणार ह्या गोष्टी. तर मला काही फरक पडत नाही तर मी विचारच करणार नाही आणि कोणाला काही बोलणारही नाहीये आणि काहीच नाहीये. पण आज विषय असा झाला की मी काही कामानिमित्त संभाजीनगरला गेलेले, तिकडनं मी आले, मम्मीच्या घरी होते. मम्मीच्या घरून आता मी ट्रॅव्हल करून विरारला आले, म्हणजे मला एक तास झालाय मी इकडे येऊन. आणि जेव्हा स्टेशनला मी होती तेव्हा काही मुलांचा ग्रुप होता, म्हणजे कॉलेजचेच मुलं असतील एकोणीस वीस वर्षाचे, त्या लोकांचा ग्रुप होता. आणि ते लोक बोलले की ही बघ ही कोमल खरात, जिचा व्हिडिओ आपण बघितलेला व्हायरल झालेला. तर मला हे म्हणजे मी ऐकलं आणि मला ऐकून असं थरकाप सुटलाय, मला असं बॅड फील झालं, खूप वाईट वाटलं मला हे ऐकून. मी त्या लोकांना बोलू पण शकत होते, पण मी काय विचार केला की दोघा तिघांना बोलून मतलब नाही, आणि मला तेव्हा त्यांच्यासमोर बोलताही आलं नसतं, कारण की त्यांनी ऑलरेडी मला त्यांच्या याच्या नजरेमध्ये मला वेगळं ठरवलंय. तर त्या मला आवडलं नसतं की ते लोक माझ्याबद्दल काही घाण विचार करावं. तर त्या लोकांनी, मी तिकडनं निघून गेली, मी नाही थांबली तिकडे. आणि मला असं वाटलं की त्या दोघा तिघांना सांगण्यापेक्षा माझी इच्छा अशी आहे की मी सगळ्यांना सांगावं की जे लोक नवीन आहेत, जे जुने आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे, आमचा पूर्ण टॉपिक माहिती आहे, काय झालेलं काय नाही. मी एक्सप्लेन सुद्धा त्या व्हिडिओमध्ये केलेलं की जो मला हा तीळ आहे तो त्या मुलीच्या व्हिडिओ जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तीळ नाहीये, ह्या गोष्टीने मी सुद्धा एक्सप्लेन केलेलं. आणि जी ती मुलगी आहे ती सेम माझ्यासारखी नाही दिसत, तिच्या आणि माझ्यामध्ये खूप मोठा फरक आहे. पण काही लोकांना असं असतं ना, मानून घ्यायचंय की मी ही तीच आहे, तर त्यांना पण वाटतंय की ही ती नाहीये, पण तरी सुद्धा त्यांना मानून घ्यायचंय. आणि काही लोकांना पेजेसवाले जे आहेत त्यांना असं वाटतंय की मला फॉलोअर्स आणि फेम मिळवण्यासाठी ते लोक म्हणजे असं हे टाकतात, जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर फॉलो करा, कमेंट करा, ह्या चॅनलला फॉलो करा, लिंक फॉरवर्ड करतोय, सगळ्या ह्या गोष्टी. आणि ज्या कमेंट्समध्ये काही लोक आहेत, मुली सुद्धा, मला तर खूप घाण वाटतं मुलींचं पण, मुली सुद्धा कमेंट्स करतायत की मला व्हिडिओ पाठव किंवा माझ्याकडे व्हिडिओ आहे तर मला फॉलो करा पहिले. म्हणजे फक्त फॉलोअर्स गेन करण्यासाठी तुम्ही कोणाची इज्जत काढताय, कोणत्या मुलीची इज्जत काढताय, हे खूप घाण गोष्ट आहे.
तुम्ही जर एखाद्या मुलीचा रेप वगैरे झाला तर तिकडेच तुम्ही कॅन्डल्स घेऊन उभा राहतात की मुलीचा रेप झाला, आम्ही त्यांच्या तिच्या सपोर्टने, मुलीची इज्जत करा, असे काही काही व्हिडिओ सुद्धा येतात, सोशल अवेअरनेस देतात मुलं, पण ते स्वतः आतून आहेत का तसे ते बघा पहिले. तुम्ही स्वतः तुमचे संस्कार आई वडिलांनी दिलेले आहेत, तुमच्या घरी आई बहीण आहेत, तर त्यांचा आदर करा. आणि तुम्हाला माहित असून सुद्धा तुम्ही कोणा कोणाची इज्जत घालवतायत तर चांगली गोष्ट नाहीये. मला खूप वाईट वाटलं. मला मी रोज मला रोज कमेंट्स येतात, रोज मला मेसेज येतात, पण मी इग्नोर करते. मी स्ट्रॉंग, मी फील करते की मी स्ट्रॉंग आहे, मी विचार नाही करणार. पण असतं ना, आपण किती पण दाखवतो पण आपण आतल्या आत खूप झुरतो, मेंटली टॉर्चर होतो. तर मला एवढंच बोलायचं की माझ्या नावाने काही करू नका.
ऍक्च्युली ती जी व्हिडिओ आहे तुझ्या नावाची ना, ती प्रॉपर बघितली ना तर समजून येते की तू नाहीये. आणि दुसरी गोष्ट ना, व्हॉइस सुद्धा आहे बॅकग्राऊंडला, कुठलं तरी अलगच लँग्वेजचा व्हॉइस आहे, तरी पण मला समजत नाही काय विषय.
मला त्या मुलांचं ऐकून खूप घाण वाटलं.
मी असतो ना भावा, जाम मारला असता त्यांना.
मी एकटी होती म्हणून मी कोणालाच काहीच बोलले नाही, त्या मुलांना पण काय नाही बोलले. मी तिकडनं निघून गेली आणि कोणाला मी एक्सप्लेन पण नाही करू शकत काही गोष्टी. तर मी सगळ्यांना ह्या ह्या माझ्या सोशल मीडियाच्या थ्रू सांगते की ती मुलगी मी नाहीये, माझं नाव नका खराब करू प्लीज. मी माझी इज्जत जपली एवढ्या वर्ष.
ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ प्रॉपर बघितले आहे ना त्यांना सर्वांना माहिती आहे की तू नाहीये, ती कुठल्याच अँगलने दिसत नाहीये. तुला ते बर्थडे विड्डेचे व्हिडिओज पाठवतात ते पण सांग जरा प्रॉपर.
नाही, मी माझी मला म्हणजे खूप गोष्टी म्हणजे आहेत ज्या मुली म्हणजे नेपाळी सारख्या दिसतात किंवा हा ती व्हिडिओ सुद्धा एक हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे करून व्हिडिओ कुठली तरी ती माझ्यासारखी दिसते.
ते हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे ते वाले व्हिडिओ.
तर काही लोकांनी मला खूप खूप लोकांनी फॉरवर्ड केलं की सेम तुझ्यासारखी दिसते, पण त्याच जागी कुठला एम एम एस असतं किंवा कोणाचा वल्गर व्हिडिओ असेल तर बोलले असते ही कोमल खरातच आहे, बाकी कोण नाहीये, म्हणजे तूच आहे हे, ही तीच आहे, असं करून डायरेक्ट लोकांना सांगितलं असतं आणि लोकांनी विश्वास पण केला असता. तर सगळ्या एखादी मुलगी नेपाळी ती तिचा व्हिडिओ येतो, पण सगळं माझ्यासारखं दिसायचा अर्थ मी असं नाही. आणि कोणाला फेम पाहिजे, फॉलोअर्स पाहिजे तर कोणाची इज्जत नका घालू. मी खूप इज्जत जपली आजपर्यंत माझी, आणि मला नाही आवडणार कोणी मला घाण बोललेलं, मला वाईट नजरेने बघितलेलं मला नाही आवडणार. बस एवढंच बोलायचं की तुम्ही स्प्रेड नका करू आणि अशा पेजेसला
मला माहित आहे कोमल, मला माहित आहे तू म्हणजे कशी आहे, काय आहे, आणि तुला माझ्यावर भरोसा आहे ना.
मी आज जर बॉबीचा माझ्यावर भरोसा नसता तर आज आमचं रिलेशन सुद्धा नसतं.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींनी कोणाचं रिलेशन सुद्धा तुटू शकतं. खूप मुलींचे त्या त्या मुलाने ना जे पेजेस आहेत त्या त्या लोकांनी खूप मुलींचे व्हिडिओज हे टाकले, फोटोज वगैरे टाकलेत.
पंधरा ते वीस पोरी आहेत, पंधरा ते वीस फोटोज आहेत अलग अलग.
तर कोणी म्हणजे मला त्या मुलींबद्दल काहीच माहित नाहीये, पण मी माझं स्वतःच सांगते की मी नाहीये ती मुलगी.
नाही, पण त्या मुलींचंही नसेल कोमल, हे असंच उगाच व्हायरल करतायत.
नसेल, पण फॉलोअर्स वाढवण्यासाठी एवढी मोठी हे नका करू, कुठल्या मुलीला बदनाम करणार.
म्हणजे प्रत्येक मुलीचा फोटो टाकतायत आणि बोलतायत हिची व्हिडिओ बघितली का? अरे काय यार.
हा, हेच सगळं करतायत. आणि तुम्हाला माहिती आहे किंवा कोण नाही दिसत आहे किंवा कोणाचं तोंड सुद्धा दिसत नाही तरी सुद्धा तुम्ही बोलतायत हा हिचा व्हिडिओ व्हायरल झाला, मस्त आहे किंवा काय आहे. मला घाण घाण कमेंट्स येत आहेत की भारी व्हिडिओ होता तुझा, तुझा व्हिडिओ बघितला मी, मला किती हर्ट होतं सगळं बघून ऐकून. मी कोणाला काही बोलू पण नाही शकत, कोणाला काही शेअर पण नाही करू शकत की असं.
प्लीज प्लीज प्लीज, एक एकच रिक्वेस्ट आहे, खरंच सांगतो, खूप खूप त्रास होतोय ऑलरेडी, ती खूप डिप्रेशन मध्ये आहे फॅमिलीच्या ह्याच्यामध्ये.
मी मेंटली टॉर्चर होते मी आधीच. आणि अशा लोकांच्या आपण म्हणजे असे लोक जे आहेत जे कमेंट्स मध्ये दिसतात, असं इन्सिक्युअर फील होतं आजूबाजूला की आपण अशा देशामध्ये राहतो किंवा अशा लोकांच्या अवतीभोवती राहतो की जे लोक मुलींची इज्जत नाही करत. तुमच्या घरात पण मुली बहीण असतीलच, कधी तुमच्या मुली बहिणीचा बहिणीचा सुद्धा व्हिडिओ असं आजकाल ए आय सुद्धा आलाय, ए आय ने तुमच्या बहिणीचे पण व्हिडिओज व्हायरल करू शकतात. खूप लोक आहेत असे. मग तुम्ही ते बोलतील का की ती माझीच बहीण आहे, माझ्या बहिणीचा व्हिडिओ आला शेअर करू का, हे सगळं कमेंट्स करतील का? नाही ना. मला फक्त एवढंच वाईट वाटतं की ती मी नसताना सुद्धा तुम्ही माझ्याबद्दल बोलताय. तुम्हाला मान्य आहे, तुम्हाला सगळं तुम्हाला दिसतंय की ती मी नाहीये, तरी सुद्धा तुम्ही कमेंट्स करताय आणि व्हायरल सुद्धा करतायत. आणि पेजेस वाल्यांना मला फक्त एवढं सांगायचंय की मी फॉलोअर्स साठी कोणाची इज्जत नका घालू प्लीज.
फॉलोअर्स साठी प्लीज नका करू असे कोणाची नका घालू. आणि काय करणार आहेत ते फॉलोअर्स? आणि फॉलो करणारे कोण आहेत ती लोक?
काय माहित त्यांना व्हिडिओ पाहिजे म्हणून फॉलो करतात. तुम्ही घ्या व्हिडिओ, आम्हाला काही फरक पडत नाही, पण ती माझ्या नावाने नका बदनाम करू बस. ती कुठली तरी मुलगी असणारच जी आहे ती, ती त्यांची त्यांची चॉईस आहे. जे लोक व्हिडिओ काढतात हे सगळं करतात नाही, तर त्यांची त्यांची चॉईस आहे. व्हायरल झाले ते लोक फेस करतील, पण ती मी नसताना मला सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात फुकट.
तुझं नाव आणि उगाच काहीही. तू रडू नको आता पण.
मला आणि काही लोक बोलतायत की ती व्हिडिओ खूप आधीची आहे, म्हणजे मी जेव्हा लहान होती तेव्हाची व्हिडिओ, असं काही लोक बोलतायत. तर मला फक्त एवढं सांगायचंय, मला बॉबी शिवाय कोणी आजपर्यंत हात लावलेला नाही आणि याच्या पुढे सुद्धा लावणार नाहीये. तर मला मला आणि माझ्या रिलेशनला किंवा माझ्या फॅमिली मेंबर्स सुद्धा आहेत घरात, बॉबीचे फॅमिलीवाले आहेत, माझ्या फॅमिलीवाले आहेत, माझ्याबद्दल काय विचार करतील? मला हा हे सगळं प्लीज नका करू. मला फक्त एवढंच बोलायचंय. मी मेंटली टॉर्चर होते रोज रोज.
खूप मोठी गोष्ट आहे ही, कारण की कोण आपल्याला कुठल्या नजरेने बघतोय त्याच्यावर डिपेंड करतं.
कोमल, मी तुला एकच सांगेल, तुला माझ्यावर भरोसा आहे.
मला भरोसा आहे, तुला पण माझ्यावर भरोसा आहे, मला सगळं माहिती आहे. पण मला लोक, मला आजपर्यंत लोक चांगल्या नजरेने बघत होते, आता ते मला वाईट नजरेने बघतायत.
तेच बोलतोय मी तरी ना
मला नाही आवडत हे सगळ्या गोष्टी.
मी ना तरी ना सतत हिला सांगत आलोय की इग्नोर कर, इग्नोर कर. आणि मागेही असंच झालं, त्या लोकांनी सांगितलं आणि परत डिप्रेशनमध्ये गेलो. नंतर आम्ही एक वर्ष गप्प होतो. आता परत कुठल्या तरी पेजवाले फॉलोअर्ससाठी असं म्हणजे खूप घाण हे करतायत, रडवतायत वगैरे. आणि दुसरी गोष्ट,
सगळ्या मुलींना तेवढं टॉर्चर होत असेल.
हा हा सिरियसली यार, फुकटचा फुकटचं
मी असती ना तर मी आजपर्यंत व्हिडिओ पण नसते काढले, कोणाच्या समोर सुद्धा नसते आणली.
एवढीच रिक्वेस्ट आहे, कमेंट्स नका करू प्लीज.
मला फक्त एवढंच, मी नसताना फक्त मला बदनाम नका करू प्लीज.
बदनाम पण नका करू, कमेंट्स नका करू आणि ती व्हिडिओ पाठवू नका. तुम्ही तुम्हाला पाहिजे व्हिडिओ ती बघा आणि तुम्ही ठरवा कोण आहे कोण नाही ते, ठीक आहे.
मी मागच्या व्हिडिओ मध्ये पण सांगितलेलं, मला हे तिळे हे खूप शांत तिळे आहे. हे मी कुठले पण फोटो टाकू, मी इंस्टाग्राम वरती एक सिम्पल फोटो पण टाकला किंवा मी व्हिडिओ सुद्धा ट- टाकते ना, तुम्ही माझे रील्स चेक करत जाऊ, एकही रील्स एकही फोटोवर असं नसेल की माझं हे तीळ ब- दिसत नाहीये. विजिबल तिळे आहे आणि त्या मुलीच्या अंगावर तीळ नाहीये. तिला ती दिसतही नाही माझ्यासारखी, ती तिचं फक्त थोडासाच फेस दिसलाय,
ती नेपाळी आहे बस, फक्त नेपाळी आहे.
तिचा थोडासाच फेस दिसलाय. जे लोक मला रोज बघतायत, मला वर्ष वर्षापासून फॉलो करतायत, जे माझे रील्स व्हिडिओज रोज बघतायत, त्यांना माहिती आहे की ती मी नाहीये. मला खूप छान वाटतं की काही लोक कमेंट्स करतात की ती ती नाहीये, तुम्ही फेक व्हिडिओज का व्हायरल करतात. काही लोकांचे कमेंट सुद्धा आहेत, काही लोक मला पर्सनली पण बोलतायत तू ऍक्शन घे, ती तू नाही, मला माहिती आहे. तर मला चांगलं वाटतं की काही लोक आहेत की जे चांगले, त्यांना संस्कार चांगले दिलेत आई आई वडिलांनी. पण काही लोक असे पण आहेत जे ज्यांना माहित असून सुद्धा त्यांना मजा येते सगळ्या सगळ्या गोष्टी करण्याला. मला पर्सनली मेसेज सुद्धा करतायत घाणघाण. म्हणजे एवढे टॉर्चर नाही करू शकत कोण कोणाला. बस मला एवढंच बोलायचं की ती व्हिडिओ माझी नाहीये, तर प्लीज व्हायरल नका करून अशा लोकांना तुम्ही नका स- हे करू, सपोर्ट करू की मी
व्हायरल करा, आम्हाला काहीच घेणं देणं नाही, पण माझा नावाने नका करू, कारण आम्ही नाहीये तर नाहीये.
माझ्या नावाने नका करू. मला हेच बोलते, तुम्ही तुमचं काहीही करा, मला काही फरक पडत नाही. फक्त मी ती मुलगी नाहीये तर मला माझ्या नावाने अ, झालेली व्हायरल व्हिडिओ मला आवडणार नाही. बस मी खूप डिप्रेशन मध्ये आहे खूप गोष्टी दिवसापासून. मी आधीच मी खूप गोष्टी फेस करते, मला अजून हे सगळं नकोय. आणि अशा वातावरणात जगणं सुद्धा मुश्किल होत आहे. मला नाही करायचं, प्लीज हे सगळं बंद करा. आणि फॉलोअर्स साठी फक्त एवढं नका करतो, तुम्हाला फॉलोअर्स पाहिजे, तुम्ही एक स्टोरी टाकते वाटलं तर तुम्हाला फॉलो करा, पण हे अशा गोष्टीने नका करू की कोणाला इज्जत घालून तुम्ही पुढे जातात. कोणाचे कर्म आहे तुम्हाला भेटणार. जे लोक इन्स्टावरती जे पेज टाकतायत ना, तुम्हाला कर्म भेटणार. तुमच्या पण आई बहिणी आहेत, तुमचं पण लाईफ आहे पुढे.
कोमल, एवढं नको रडू. ऐक ऐक, तुला त्रास होईल, परत डोकं दुखेल रात्री. ऐक ऐक, डिप्रेशन मध्ये नको जाऊ, नको रडू. Please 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 please, तुमच्या पाया पडतो.
मला मला तुम्ही सांगा, जर तुम्हाला
प्लीज एकच एक मिनिट थांब, एकच रिक्वेस्ट आहे, प्लीज कोमलच्या नावाने व्हिडिओ व्हायरल नका करू, कमेंट्स नका करू, त्यानंतर वापस शेअर तर अजिबात करू नका, कारण आम्ही सगळ्यांना एक्सप्लेन नाही करू शकत पर्सनली.
मी हा म्हणूनच व्हिडिओ टाकला, मी पर्सनली सगळ्यांना जाऊन नाही शकत.
हा.
मी कमेंट्सवर सगळ्यांना रिप्लाय देते की ती मी नाहीये वगैरे, पण मी एवढं किती दिवस करू? मला एवढं कमेंट आहेत, कोणी मला वाईट नजर बघते, मला नाही आवडत या सगळ्या गोष्टी. मला प्लीज नका करू. आणि मला सांगा, सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की तुम्ही ऍज अ गर्ल खूप मुली बघत असतील हा व्हिडिओ. मुली, तुम्हाला कोण असं बोललं, जसं मला आज झालं माझ्यासोबत की मला स्टेशनवरती असे मुलं बोलले, तर तुम्हाला कोण बोललं तुम्हाला कसं फील होईल ते तुम्ही माझ्या थ्रू विचार करा की मला आज काय फील झालं आणि मी किती टेन्शन मध्ये आहे. मी विचार सतत करते हा सगळ्या गोष्टीचा. तर तुम्ही विचार करा की तुम्हाला जर कोणी असं बोललं तर तुमचं कसं होणार. आणि त्याच काही मुली आहेत की काही मुली सुद्धा व्हायरल करतायत, त्यांना मजा येते. मुलीच मुलीची इज्जत नाही करू शकत तर मतलबच नाही.
गाईज, लिटरली सांगतो, ही जेव्हा घरी आली, बॅग ठेवली आणि रडायला लागली मला हग करून. मला बोलते, बाप मला आता नाही सहन होतं, मला आता एक्सप्लेन करावं लागेल, सर्वांना सांगावं लागेल, हे चुकीचं होतं. मी बोललो काय झालं, काय रडते? तर बोलतो असं असं झालं. मी बोललो जाऊया का आपण? मी निघालो सुद्धा, बोललो चल जाऊया, कोण दाखव, मग त्यांना करतो मी बरोबर असं. ते बोलले नाही, आपण किती लोकांना बरोबर करणार, किती लोकांना उत्तर देणार, त्यापेक्षा आपण सांगूया परत, कारण मी अजून डिप्रेशन मध्ये नाही जाऊ शकत.
मला एक्सप्लेन करणं खूप गरजेचं आहे, कारण की ही व्हिडिओ खूप जास्त व्हायरल होतात आणि ते पेजवाले सतत व्हायरल करतायत आणि मिलियन्सला त्यांचे व्ह्यूज आहेत. मिलियन्सला म्हणजे मिलियन्स लोकांनी ते ते बघितलंय. मिलियन्स लोकांना वाटतंय की ती माझी व्हिडिओ आजकाल व्हायरल झाली आहे. काही लोक बोलतायत की हे रील स्टार नाही, पॉर्न स्टार झालेत सगळे रील स्टार वाले. तर कोणच कोणाची इज्जत वाटेवर नाही ठेवत आहे. कोण ते त्यांची इज्जत चालली आहे.
आणि या सगळ्या गोष्टी फेम नकोय आम्हाला, आम्ही ऑलरेडी खूप स्ट्रगल करून खूप.
हा, आजपर्यंत आम्ही चांगले कंटेंट बनवत आलोय आणि आम्ही काही वल्गरिटी मध्ये कंटेंट नाही बनवतोय.
हा.
तर प्लीज आम्हाला तरी नका बदनाम करू. आम्ही दोघं सुखाने राहतोय, सुखाने जगू द्या प्लीज. आता हा मी तुम्हाला पूर्ण Clear केलं की काय विषय होता काय नाही. हे सगळं सुरुवात कुठून झाली हे मला अजून पण लक्षात आहे आणि हे मी कधीच विसरणार नाही. ज्या लोकांनी माझ्या माझ्या नावाने म्हणजे मला खोट्या खोटी व्हिडिओ माझ्या नावाने पसरवली, मी त्या लोकांना कधीच विसरणार नाहीये माझ्या आयुष्यामध्ये. आणि हे मी आता एक्सप्लेन केलं. मी हे सेकंड टाइम एक्सप्लेन करेन. मी याच्या पुढे कधी एक्सप्लेन नाही करणार. मला फक्त एवढंच आहे की मला हा व्हिडिओ बनवणं होतं आणि मला लोकांना सांगणं होतं, ते मी सांगितलंय. बाकी तुमची इच्छा, तुमची मेंटॅलिटी, तुम्हाला जो विचार करायचा तो विचार करा. अं, ज्या लोकांनी मला घाण कमेंट केले मी स्पेशली त्यांना बोलते. माझे खूप सारे युट्यूब वरती फॅमिली आहे जी आमच्यावरती ट्रस्ट करते आणि मला त्या गोष्टीचं प्राऊड आहे बस. काय
चांगल्या नजरेने बघणारे सुद्धा वाईट नजरेने बघायला.
हा, आज बघायला लागलेत चांगल्या नजरेने किंवा चांगल्या गोष्ट माझ्याबद्दल किंवा आमच्याबद्दल चांगला अं, विचार करणारे सुद्धा आज घाण विचार करायला लागले. तर मला नाही आवडणार ह्या सगळ्या गोष्टी आणि मला आवडतही नाहीयेत. बस एवढंच आहे की याच्या पुढे कधीच ह्या टॉपिक वरती म्हणजे कोणाला बोलू नका किंवा तुम्हाला कोणी शेअर सुद्धा केली की कोमलचे व्हिडिओ आहे किंवा तुम्हाला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तर ही व्हिडिओ नक्की दाखवा त्यांना माझी वाली. मी नाहीये ती,
एक्सप्लेन केलं की आम्ही नाही आहोत, तू नाहीये.
मी नाहीये ती. प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे की अ- अजून कुठल्याच मुलीला बदनाम नका करू.
आणि प्लीज प्लीज शेवटचं एकच सांगेल, नका कमेंट्स करू, नका शेअर करू, ना मेसेज करा, काहीच नका करू, कारण खूप डिप्रेशन मध्ये जाते ते. आणि मलाही नका करू मेसेज, कमेंट्स, डीएम्स आणि तिलाही नका करू प्लीज. एवढंच मागणं आहे शेवटचं, कारण तुम्हीच आहात जे आम्हाला समजून घ्याल आणि I hope तुम्हाला पूर्ण समजलं असेल.
सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की मला मानेवरती तीळ आहे ना, ते बरी गोष्ट आहे, कारण की मी कुठल्याच गोष्ट दुसऱ्या गोष्टीने एक्सप्लेन नसतं केलं, कारण की एक्सप्लेनच नसतं केलं मी, कारण की अं, लोकांना वाटतं ती मी आहे, कारण की तिचा अर्धाच चेहरा दिसतोय, चेहरा सुद्धा फुल नाहीये.
मी दाखवलं झूम करून ते पूर्ण. एकदा पुसून दाखवत होती मी फायर्स केलं नाही, म्हणजे कोणाला वाटेल ना बाबा.
आई नाही, मी लास्ट टाइमला पण पुसूनच दाखवलेला.
हा तेच नाही बाबा.
त्याच्यावरती पण काही लोकांनी हे केलेलं, काय बोलतात, मीम्स बन म्हणजे हे काय त्यांचं नाव, मजाक उडवलेली ह्या गोष्टीची की हे सगळं करून रोस्टर्स लोकांनी, तर मला खूप वाईट वाटलेलं ह्या गोष्टीचं.
हा अरे बापरे, हे किती नीच लोक आहेत ना या दुनियात, फेमसाठी, पैशासाठी.
म्हणजे लोकांनी, हा एक्झॅक्टली, रोस्टर्स, हा खूप घाण वाटलं आणि एक मुलगी असून ती सुद्धा करते.
म्हणजे दुनिया तर दुनिया तशीच आहे, सर्व तसेच आहेत यार.
तर मला फक्त एवढं की मला मनाला वाईट वाटलं तर त्यांच्यासोबत घडणार जे घडायचं ते.
म्हणजे पोरीने पण रोस्ट केलं असं.
हा, हे करताना तर मला नाही आवडलं ह्या गोष्टी.
शी,
ठीक आहे, चला, त्यांचे त्यांचे विचार, त्यांचे त्यांचे संस्कार, कर्म.
त्यांचे कर्म, त्यांचे कर्म.
हा बस मी दाखवलंय, अजून दाखवू?
ओके बाय. नाही नाही.
हा ठीक, thank you so much.
मी रोज हे असे सगळे कमेंट्स वाचतात. हे माझे रिसेंटचे कमेंट्स आहेत, जे मी रिसेंट व्हिडिओचे कमेंट्स आहेत, जेवढे घाण घाण आहेत. आणि हे जे डी एम्स आहेत ते आत्ताचे रिसेंट डी डी एम्स आहेत. मी सगळे स्क्रीनशॉट काढले आहेत. मी सगळ्यांचे स्क्रीनशॉट नाही काढलेत, मी सगळ्यांचं नाही रीड केलं आहे आणि मी सगळं तुम्हाला नाही दाखवू शकत. पण मला याच्यापेक्षा घाण घाण कमेंट्स आलेले आहेत, मॅसेजेस आले आहेत. ते खरंच खूप घाण वाटतं की खूप लोकांची अशी विचारसुद्धा आहेत आणि काही लोक असे सुद्धा आहेत की जे मला बोलत की अगेन्स्ट याचे कंप्लेंट्स कर किंवा फेक व्हिडिओज आहेत, आम्हाला माहिती आहे, हे लोक व्हायरल करतायत. तर thank you so much, तुम्ही माझा सपोर्ट करतायत आणि त्यांना माहिती आहे की मी नाही आहे.
तरीसुद्धा लोक करतायत, तर खूप घाण वाटतंय, विचित्र वाटतंय. तुम्ही स्वतः वाचून बघा की तुम्हालासुद्धा कसं वाटत असेल ॲज अ गर्ल की कोणी कोणाला असे कमेंट्स करत असतील तर. बस एवढंच आहे, ह्या पेजवाल्यांना तुम्ही सबक.